प्रेक्षकांनो, आज ठरलं तर मग ही मालिका मस्तच दाखवली आहे नेहमीप्रमाणे. अर्जुन पहाटे पहाटे उठतो आणि बघतो किती वाजले. अरे, मिसेस सायलीने कॉफी पण नाही आणली माझ्यासाठी. अरे, इथे रूम पण आवरलेली नाही आहे. काय झालंय मिसेस सायलींना नेमकं? आता असा विचार करून हा खाली गेलाय सायलीला शोधायला. कल्पनाताई बघताय सायली सकाळी सकाळी मसाला ओट्स करत असते. त्या म्हणतात, अगं सायली, तू ओट्स बनवतेत का नाश्त्यासाठी? तेव्हा ही म्हणते, हो आई. कल्पनाताई म्हणतात, अगं पण घरातल्या कोणाला आवडणार नाही ना हा नाश्ता, आणि पूर्ण तर अजिबातच नाही खाणार. सायली म्हणते, हो आई, मला माहिती आहे, मी ह्यांच्यासाठी बनवतीये, बाकी सगळ्यांसाठी मी थालीपीठ करणार आहे. तेव्हा कल्पनाताई म्हणतात, बरं चालेल, पण काय गं ती कॉफी अर्जुनसाठी केली आहेस ना तू, ती वरती का नेऊन दिली नाहीस? सायली म्हणते, नाही नको आई, हे आता येतच असतील ना खाली, म्हणजे खाली आले ना की मग पितील कॉफी. <laughs> अर्जुन आलाय आता खाली. तो म्हणतो, बायको माझी कॉफी नाही दिलीस तू वर आणून. सायली म्हणते, हे काय ठेवली ना. तेव्हा अर्जुन म्हणतो, हां दे इकडे. मग सायली म्हणते, नाही तुमची तुम्हालाच घ्यावी लागेल ना, माझी उंची कमी आहे ना, मग माझा हात नाही पुरणार ना. सायलीने तिचा हात आखुडता ठेवलाय आणि अर्जुनला जवळ बोलवलंय कॉफी घेण्यासाठी. अर्जुनला कळे ना काय झालंय मिसेस सायलींना. आता अर्जुन जाणार कॉफी घेऊन, तेव्हा सायली म्हणते, थांबा थांबा, तुमचा हेल्दी आणि टेस्टी नाश्ता तो मसाला ओट्स घ्या घ्या घ्या. तेव्हा अर्जुन असा घ्यायला लागतो, तेव्हा ही पुन्हा हात आकडता ठेवते आणि म्हणते, नाही हो माझा हात नाही पुरणार, घ्या घ्या. <laughs> अर्जुनला कळेल ना, त्याला वाटतंय सायली डोक्यावर पडली की काय. <laughs> तो नाश्ता घेतो आणि गपचूप त्याच्या खोलीत निघून जातो. हुशार आहे अर्जुन, त्याला माहिती आहे बायकोचं काहीतरी असं तिसरंच चालल्यावर चुपचाप बसण्यातच हुशारी आहे. <laughs> असो, तर आता कल्पनाताई विचार करताय ह्या दोघांमध्ये नक्कीच काहीतरी चाललंय, पण काही सिरियस दिसत नाहीये. सायली अर्जुनला सुत्तासारखं सरळ करेल. आता प्रेक्षकांनो, या प्रियाने खरंच नागाच्या शेपटीवर पाय दिलाय असं म्हणायला हरकत नाहीये. तिने नागराजला अद्दल घडवण्यासाठी त्याच्यावर चोरीचा आरोप लावायचा असं ठरवलंय. तिने नागराजच्या कपाटात काही रक्कम ठेवली आहे आणि बाहेर येऊन स्वतःच्या मनाशी बोलते कशी, नागराज ही सगळी प्रॉपर्टी मिळवण्यासाठी मी इतकी रिस्क घेतली आहे आणि तू त्यावर पणा काढून बसलायस का रे? पण आता नाही हा, तुला भीक मागायला लावते की नाही ते बघच तू, तुझा काउंटडाऊन सुरू झालाय नागराज, असं म्हणून ती तिथून निघून गेली आहे. आता कल्पनाताई म्हणतात, अगं विमल, कोबीच्या भाजीसाठी हरभऱ्याची डाळ भिजत घातली आहेस ना? विमल म्हणते, अहो ताई कधीची भिजत घातली आणि सायली त्यांनी भाजी पण केली आहे. आता तेवढ्यात सायली येते आणि म्हणते, आई मी जरा बाहेर जाऊन येऊ का? कल्पनाताई म्हणतात, बरं बरं जा आणि घरी येताना निवांत ये, काही टेन्शन घेऊ नकोस. आता इकडे अर्जुन ऑफिसमध्ये काम करत असताना त्याचा कोणी एम्प्लॉई आलाय पत्रिका देण्यासाठी. अर्जुन म्हणतो, अरे वा कॉंग्रॅच्युलेशन. तेव्हा तो म्हणतो, thank you thank you.
अर्जुन मग त्याला विचारतो, लव्ह मॅरेज आहे तुमचं की अरेंज? तेव्हा ते म्हणतात, सर लव्ह मॅरेजच आहे, म्हणजे आधी घरचे नाही म्हणत होते, शेवटी आमचं प्रेम जिंकलंच. अर्जुन म्हणतो, वा मस्तच, मी आणि माझी बायको नक्की येऊ. आणि तो पुन्हा एकदा त्याला कॉंग्रॅच्युलेट करतो आणि मग ती पत्रिका वाचायला लागतो. आता ये कुछ ज़्यादा हो गया प्रेक्षकांनो. आता हा पत्रिका वाचायला लागतो तेव्हा ह्याला सायलीच्या आणि त्याच्या लग्नाची पत्रिका आहे असं वाटायला लागतं. ची सौका सायली मधुकर पाटील यांची सुकन्या, अर्जुन सुभेदार, विवाहस्थळ अन्नपूर्णा निवास, निमंत्रक अस्मिता, नंतर निमंत्रकमध्ये अश्विन सुभेदार, कल्पना सुभेदार, सोमू, मानस, श्रेयस हे सगळे नावं त्याला दिसायला लागले आणि तो मनाशीच असतो, अरे असं कसं, हे माझी कशी काय पत्रिका आहे? आणि मग पुन्हा शुद्धीवर आल्यावर त्याच्या लक्षात येतं की रमेश आणि पूनमची पत्रिका आहे. आणि तो मनाशीच हसायला लागतो, अरे हे काय होतंय मला, मी वेडा झालो काय? लग्नपत्रिकेवर माझं आणि सायलीचं नाव कसं काय दिसलं असेल मला? प्रेमात काहीही होऊ शकतं अर्जुन सुभेदार. I just love her असं म्हणून तो स्वप्नरंजनात गेलाय. पण पुन्हा तो विचार करतो, मी कधी सांगू सायलीला माझ्या मनातल्या फिलिंग, आणि त्यांच्या मनात काय आहे हे सुद्धा मला माहिती नाहीये. मला पण अजूनपर्यंत त्यांना प्रपोज करताच आलं नाहीये. आता त्याला आठवतं की त्याने तयारी केली होती त्या दिवशी आणि नेमका महिपत आला होता ना. मग आता तो ठरवतो की आत्ताच्या आत्ता सायलीला जाऊन प्रपोज करायचं. आता मी वाट बघणार नाही, आजच जाऊन मी माझ्या फिलिंग सांगणार आहे मिसेस सायलीला, सांगणार म्हणजे सांगणार, I love her, yes. आता तो ऑफिसमध्ये सांगतो की सगळ्या मीटिंग कॅन्सल करा, मला आज अर्जंट काम आहे, असं म्हणून निघालाय पठ्ठ्या आता सायलीला प्रपोज करायला. पुन्हा आता इकडे या प्रियाचं सीन दाखवलाय. रविराज चहा घेत असतात, सुमन त्यांना चहा देत असते. तेवढ्यात प्रिया येते बोबाटा करत आणि म्हणते, बाबा अहो बाबा. रविराज म्हणतात, काय गं काय झालं? तन्वी म्हणते, बाबा अहो मी काल 50,000 रुपये काढून आणले होते, मी कपाटात ठेवले, तिथे नाही आहे तो पैसे. रविराज म्हणतात, अगं बघ तन्वी, तिथेच असतील कुठेतरी. नागराज म्हणतो, एवढी मोठी रक्कम कशाला काढली होतीस तू? प्रिया म्हणते, अहो काका मी ना नेहमी म्हणजे माझ्या कॉलेजचाच खर्च करते, मला कॉलेजची फी भरायची होती ना 50,000 रुपये, म्हणून मी पैसे काढले होते. नागराज म्हणतो, अगं असतील ना मग तिथेच कुठे, बघ की. प्रिया म्हणते, नाही ना मला सापडतच नाही आहेत. मग आता ही सुमन म्हणते, थांब तन्वी मी आत्ता येते. आता नागराज म्हणतो, हिचं काहीतरी तिसरंच असतं सुमनचं. इकडे आता अर्जुन बायको बायको करत घरी आलाय. पूर्णाजी म्हणतात, अरे कशाला आरडाओरडा करतोय, तुझी बायको दिसतीये का तुला इथे कुठे? अस्मिता म्हणते, दिसतच असेल, त्याला कुठेही त्याची बायकोच दिसते 24 तास. अर्जुन म्हणतो, अस्मिताई अगं कधीतरी सरळ बोलत जा ना. ए मम्मा सायली कुठे आहे? आता या म्हणतात, अरे तिच्या रूममध्ये ती वरती. अर्जुन म्हणतो, अरे आत्ता रूममध्ये, म्हणजे ती इथेच असते ना किचनमध्ये यावेळेला. विमल म्हणते, अर्जुन दादा सायलीताईने रोजच्यापेक्षा लवकर काम उरकून वर गेल्यात रूममध्ये. अस्मिता म्हणते, दुसरं काही नाही, झोपा काढत असेल, झोपली असेल खोलीमध्ये जाऊन. आता इकडे रविराज म्हणत असतात, तन्वी बाळा अगं तुझ्या रूममध्ये चेक कर, कुठेतरी पैसे ठेवले असतील तू. नागराज म्हणतो, असतील रे दादा, कुठेतरी असतील, पैसे कुठे बाहेर जाणार आहे का? आता ही सुमन येते आणि पैसे घेऊन म्हणते, अगं तन्वी हे तुझे पैसे आहेत का? आता लगेच ही म्हणते, अगं हो माझेच पैसे, तुझ्याकडे कसं काय आले सुमन काकी पैसे?
तेव्हा सुमन म्हणते, अगं मला ना हे यांच्या कपाटात सापडले, मोठी रक्कम असल्यामुळे मी सांभाळून ठेवली होती. आता नागराजला कळे ना हे काय प्रकार आहे. नागराज म्हणतो, डोक्यावर पडली का ग तू? हिचे पैसे माझ्या कपाटात कशाला असतील? बरं असतील तर असतील, हिचे थोडी पैसे असतील, हिचं काय नाव आहे का त्याच्यावर? लगेच प्रिया म्हणते, रबर बँड. अहो काका, रबर बँड लावलं होतं ना मी पैशांना. ते काय झालं, काल पैसे ठेवताना कपाटात मला सापडे ना काही, म्हणून मी माझ्या केसाचा रबर बँड लावला होता याला. नागराजची चांगलीच फजिती केली आहे प्रियाने. आता या कल्पना ते म्हणत असतात, सायली कधीच दुपारी झोपत नाही हं अस्मिता. अस्मिता म्हणते, कशावरून नसेल झोपली? पूर्णाजी म्हणतात, अरे देवा, तुम्ही दोघी जणी वाद नका घालू नको त्या विषयावरून. अरे बाबा अर्जुन, तू जा बाबा वर तुझ्या बायकोला शोधायला. अस्मिता म्हणते, ए अर्जुन, कधीतरी आमची पण विचारपूस करत जा, सदा न कदा तुझ्या बायकोच्याच नावाचा जप करतोस. अर्जुन म्हणतो, काय आहे ना अगं अस्मिता ताई, सायली तिच्या सासरी आहे ना, तर तूही तुझ्या सासरी गेल्यावर ते लोकही तुझी अशीच अस्तेने विचारपूस करतील हं. कधीतरी तुझ्या सासरी पण जात जा. अस्मिता म्हणते, झालं तुझं समाधान बोलून मला. पण अर्जुनचं काहीतरी तिसरंच चाललंय विचारायचं मनात. तो विचार करत असतो, मिसेस सायली रूममध्ये आत्ता जाऊन सांगतो त्यांना मी त्यांच्यावर प्रेम करतो, मम्मा मी आलो हं, असं म्हणून हा धावत पळत सुटलाय खोलीमध्ये त्याच्या. असो, तर आता इकडे रविराज खूप भडकतात नागराजवर आणि म्हणतात, काय रे तुला पैसे पाहिजे होते तर मला मागायचे ना. नागराज म्हणतो, अरे दादा मी हिच्याकडून कशाला पैसे घेऊ, मी काय चोर आहे का हिच्याकडनं पैसे घ्यायला, मी तुला मागितले असते ना. प्रिया म्हणते, काका मी स्पष्टच विचारते तुम्हाला, नाही म्हणजे सॉरी, म्हणजे बाबांची मुलगी या घरात परत आली आहे हे तुम्हाला खटकलंय का हो काका? नागराज म्हणतो, काय बोलते ही, काय मला काही समजे ना आज. तर ही सुमन म्हणते, अगं असं का करतील हे? लगेच ही प्रिया म्हणते, अगं काकी खरं तर मला ना बोलताना पण त्रास होतोय, काका ना आजकाल छोट्या छोट्या गोष्टींवरनं माझ्यावर खूप चिडतात ग, मला सतत असं वाटत असतं की काकाला ना मी या घरात नकोय. नागराज म्हणतो, काय असं अचानक आज बोलतीये, मला काही कळतच नाहीये. तेव्हा रविराज म्हणतात, अचानक नाही हा, ती कधीच मला हे बोलतीये. नागराज, अरे तिने मला हा विषय आधी पण काढलाय, तिच्या मनात कधीपासून हे चाललंय. नागराज म्हणतो, अच्छा म्हणजे तुला माझ्या दादाच्या मनात माझ्याबद्दल विष पेरायचंय का? लगेच रविराज म्हणतात, नागराज शब्द जपून वापर, तुझं वागणं खूप बदललंय, त्यातनं तू आज तन्वीचे पैसे घेतलेस. आता लगेच नागराज म्हणतो, अरे दादा तुला कळत कसं नाहीये, हिला तुझ्या मनातून मी उतरायला हवाय. सुमन म्हणते, अहो पण तन्वीला काय मिळणार आहे? लगेच नागराज म्हणतो, अरे भरपूर काही मिळणार आहे हिला, ए आश्रमातले संस्कार आहे तिचे, मुद्दाम भांडणं लावती ही दादामध्ये आणि माझ्यामध्ये. रविराज चिडतात आणि म्हणतात, गप्पा बस नागराज, स्वतः चोरी करतोस ते करतोस आणि पुन्हा तन्वीला ओरडतोस. नागराज म्हणतो, अरे दादा बाबा मी नाही चोरी केली आहे, अरे मी कशाला चोरी करल, मी हिला पैसे देऊ शकतो, एवढी ऐपत आहे माझी. रविराज म्हणतात, तुझी ऐपत मला नको सांगूस, आणि तन्वीला तुला पैसे द्यावे लागतील अशी वेळच नाही येणार तिच्यावर, तिचा बाप समर्थ आहे अजून, आणि तू लक्षात ठेव हं, तुझं वागणं सुधर वेळीच नागराज, नाहीतर मी तुझ्या प्रत्येक हालचालीवर ती लक्ष ठेवेल. नागराजच्या फण्यावरच पाय दिलाय प्रियाने असं म्हणायला हरकत नाहीये. आता तो खूप संतापलाय. आता पुन्हा ही नाटकी प्रिया रविराज गेल्यावर म्हणते, अहो काका, बाबा एवढे संतापतील असं नका ना वागू, रिक्वेस्ट करते मी तुम्हाला, माझे पैसे नका हं चोरत जाऊ आता. ए सुमन काकी, मी येते हं, म्हणजे तू समजव ग बाई काकांना. नागराज आता प्रियाकडे असा रागाने बघतोय. आता ही चापलुसी करते काय, ही लगेच पैसे ठेवते पर्समध्ये आणि म्हणते मी आले हं काकी फी भरून. सुमन नागराजला समजवायला जाते तेव्हा नागराज ओरडतो तिच्यावर, थोबाड बंद ठेव आणि पटकन निघून जा इथून. बिचारी सुमन. नागराज खूप संतापलाय आता, त्याला कळलंय की प्रिया हे सगळं मुद्दाम करतीये. पण आता इकडे आपण बघतोय या साक्षीने कुठल्या तरी माणसाला बोलवलंय आणि त्याला पैसे देते आणि म्हणते महिपत शिखरेपर्यंत हे पैसे पोहोचले पाहिजे. तेव्हा तो माणूस म्हणतो, मॅडम पण हा मोबदला जरा कमी वाटतोय, त्यामुळे काम रिस्की आहे ना, कसं करणार आम्ही. साक्षी आणखीन पैशाची गड्डी त्याला टाकते आणि म्हणते, हे बघा कॉन्स्टेबल शेवळे, तुम्हाला आणखीन पैसे मिळतील, तुम्ही माझ्या वडिलांची काळजी घ्या, मी तुमच्या फॅमिलीची काळजी घेईल. मग तो माणूस लगेच तयार होतो आणि म्हणतो, मॅडम काहीच काळजी करू नका, महिपत शिखरेपर्यंत पाहिजे ती रक्कम आणि सगळ्या वस्तू मी पोहोचून देईल, तुम्ही फक्त मला सांगा काय करायचं आहे ते. आता हिचं काम झालंय. अर्जुनराव आलेत घरी, दार वाजवत असतात, पण सायलीबाई काही दार उघडे ना. अर्जुनला असं वाटतं अस्मिताई म्हणली तसं खरंच या झोपल्या असतील का? अरे नाही, पण त्या तर कधीच दिवसा झोपत नाहीत, कशामुळे दार नसतील उघडत मिसेस सायली? आता तो पुन्हा एकदा आवाज देतो आणि दार काही उघडे ना सायली. मग थोड्या वेळानंतर अलगद दार उघडतं. अर्जुन आत येऊन बघतो तर काय, सायली कुठेच नसते. तो विचार करतो, अरेच्चा, आतून तर कडी होती, मग दरवाजा कोणी उघडला, कुठे गेल्या मिसेस सायली? तो तिला खाली शोधायला जाणार, तेवढ्यात हळूच आवाज येतो, अहो मी इथे आहे. आवडलाय ना प्रेक्षकांनो रिव्ह्यू ऐकायला? मग एखादा लाईक करायला प्लीज विसरू नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. आता सायली अशी अलगद बाहेर येते आणि अर्जुन तिच्याकडे बघतच राहतो आणि इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. त्यामुळे उद्या हा रिव्ह्यू बघायला अजिबात विसरायचं नाही. आता पुढे या ड्रेसवरनं धिंगाणा आणि तमाशा होणार हे एक्सपेक्टेड होतंच मला. त्याप्रमाणे आपल्या अस्मिताताईंनी बोभाटा केलाय. सायलीने सुभेदारांच्या घराला शोभणार नाही असं काम केलंय, मिनी ड्रेस घेतलाय तिने, वन पीस. आता पूर्णाजी सायलीला जाब विचारताय आणि मला नाही वाटत प्रेक्षकांनो पूर्णाजी सायलीला जास्ती ओरडतील आणि अर्जुन आहेच की सायलीची बाजू घ्यायला. तर पुढे काय काय होणार आहे, अर्जुन सायलीला प्रपोज करणार आहे की नाही, ही उत्सुकता त्यांनी खूप वाढवली आहे. सो let's weight, आगे आगे देखो होता है क्या. आवडला ना रिव्ह्यू मग प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.